बाळा, तुला वाटत असेल की हा ऑनलाईन आलेला संदेश खोटारडा आणि चुकीचा आहे, पण तसं नाही. जर तुझा विश्वास असेल तरच हा संदेश तू पुढे पहा. तुझा विश्वास जर नसेल तर तू ह्या क्षणाला हा संदेश सोडून जा. जर तुम्ही असे नाकारलेले असाल जो तुमच्या संपूर्ण आयुष्यात कुठेही बसत नाही, तर याचा अर्थ काय होतो? प्रत्येकजण तुमचा तिरस्कार करत असेल आणि तुमची आजूबाजूला इच्छा नसेल आणि तुमचा समावेश न करण्याची सबब पुढे करत असेल तर याचा अर्थ काय? याचा अर्थ तुम्ही चुक चुकीच्या लोकांसोबत राहता आणि कदाचित तुमच्यासोबत अधिक असे लोक शोधण्यासाठी हलवावे लागेल. याचा अर्थ असा की जग क्रूरता आणि वाईटाने भरलेले आहे, परंतु त्यात चांगुलपणा देखील आहे. ठीक आहे, या जगात वाईट आणि वाईट गोष्टी अस्तित्वात आहेत याबद्दल आपल्या सर्वांना आश्चर्य वाटते. तर सर्व चांगले किंवा सर्व वाईट असेल तर कोणताही आधार रेखा नसेल तर चांगले किंवा वाईट अशा तुलनेचा कोणताही आधार नाही. जर सर्व समान नसेल तर काय उपयोग? किती कंटाळवाणे जग असेल. वाईट हे आपल्याला शिकवण्यासाठी, आपल्याला मजबूत करण्यासाठी येथे आहे. चांगले आहे त्यामुळे आपण आनंद घेऊ शकतो, त्यामुळे आपण आराम करू शकतो. आणि बऱ्याच वेळा आपले चांगले आणि वाईट हे विरोधी शक्ती म्हणून पाहतो आणि तरीही ते एकमेकांसोबत जातात. फक्त शांत राहा आणि तुमचे जीवन जगा, सर्व काही ठीक होईल. स्वामी माऊली आपल्या पाठीशी आहे. स्वामींवरती विश्वास ठेवा. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून लगेच व्हिडिओला लाईक करा. स्वतःबद्दल तुम्ही विचार करा की कदाचित तुम्ही लोकांना त्रास देणार देणारे काहीतरी शिकलात आणि तुम्ही ते शिकू शकता. मला वाटत नाही की तू कोण आहेस, तुझ्या तोंडून निघणारे शब्द असू शकतात. ही एक वृत्ती आहे का? सांगणे कठीण असू शकते. मोकळे व्हा. एक प्रामाणिक मित्र शोधा. काही त्यांना मदत करण्यासाठी समुपदेशनाकडे जातात. स्वभावाने आपल्याला स्वतःला चांगले बनवायचे आहे. मला माहीत आहे की तू प्रेमळ आहेस. काही खोल दुखापत कशी तरी बाहेर येत आहे तरी कसा त्याचा परिणाम इतरांवर नकळत होतो. मला वाटते की माझ्या समवयस्कांनी नेहमीच मला माझ्याकडे दुर्लक्ष केले आहे, मला नाकारले आहे आणि मला तुच्छतेने पाहिले आहे. मला माहीत आहे की मी मी जेथे कुठे गेलो तिथे तिथलच्या लोकांना मी आवडत नाही, आजही आवडत नाही. मला ते सोडून गेले आणि मी कधीही लोकांशी जुळत नाही. मी एकटा आहे, मी अस्तित्वात नाही किंवा ते मला दिसत नाही. मला आवाज आहे आणि कोणीही माझा ऐकत नाही, कोणीही माझे ऐकत नाही. जणू मी लोकांसाठी कोणीच नाही. लोकांना असे वाटते की मी तितका हुशार नाही आणि माझ्याकडे विचार करण्याची क्षमता नाही, स्वतःचे मन नाही. लोकांना वाटते की मी मूर्ख आहे. मला भेटल्यावर सुरुवातीपासूनच लोक काय पाहतात किंवा त्याची माझ्याबद्दल काय धारणा आहे मला माहीत नाही. त्यामुळे देव म्हणतात, बाळा तू लोकांचा विचार करू नकोस. मला माहीत आहे तू खूप चांगला आहेस. तू फक्त स्वतःला हे एवढंच तू बोल.
माझे सर्व संघर्ष, माझे सर्व दुःख, माझे सर्व भय, माझे सर्व अश्रू हे आता मी देवाला दाखवत आहे आणि देव पाहत आहे. देव माझ्या पाठीशी आहे. मला कोणाचीही गरज नाही, कारण देव माझ्या पाठीशी आहे. देव माझे भले करणार आहे. माझा पूर्ण विश्वास माझ्या देवावरती आहे. असे जर तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवलात आणि स्वामींचे नामस्मरण केले, स्वामींची भक्ती केली तर निश्चितच तुम्हाला स्वामींची साथ कायमस्वरूपी मिळणार आहे. खूप रडावंसं वाटतंय तर खुशाल रडा, पण मोकळे व्हा आणि पुन्हा रिस्टार्ट करा, श्री गणेशा करा. ऑफिसमध्ये I टीवाल्यांना टेक्निकल प्रॉब्लेम काही सांगितले की त्यांची पहिली प्रतिक्रिया असते रिस्टार्ट करा, आणि ते केल्याने अनेकदा सिस्टीम सुरळीत सुद्धा होते. मग जेव्हा आपल्या सिस्टीममध्ये बिघाड होतो तेव्हा आपण हे बटन दाबायला विसरतो का? हे रिस्टार्ट कसं करायचं तर मन मोकळं करून. कोणाला शेअरिंग करून बरं वाटतं तर कोणाला रडून आक्रोश करून मन मोकळं करावंसं वाटतं. अशा वेळी खुशाल रडून घ्यावं, त्यात गैर काहीच नाही. रडू नकोस हे बोलण्यापासून आपल्या मनावर बिंबवले गेले आहे, पण हसणे, आनंद व्यक्त करणे, रागावणे जशा नैसर्गिक भावना आहे तसेच रडू येणेही नैसर्गिक आहे. उलट रडू येत असताना भावनांवर आवर घालणे अनैसर्गिक आहे. यासाठीच वाचा रडण्याचे फायदे आणि तोटे ह्या संदेशामध्ये तुम्ही पहा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. रडू नकोस बाळा, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. फक्त स्वामी माऊलींवरती विश्वास ठेव आणि लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब कर. काही लोकांना सतत परिस्थितीबद्दल रडण्याची सवय असते. त्यात अश्रू ढाळण्याची क्रिया नसली तरी कुरकुरत राहण्याचा स्वभाव बनतो. तसे रडणे या ठिकाणी अपेक्षित नाही. दुःखाचा आवेग किंवा आनंदाश्रू डोळ्यात जमा झाले की त्यांना वाट करून देणे म्हणजे मन मोकळे करण्यासाठी रडणे. विज्ञान सांगते की हसणे आरोग्यासाठी जसे चांगले आहे तसे कधी कधी रडणे हेही आरोग्यासाठी चांगले असते. रडण्यामुळे शारीरिक आणि भावनिक दोन्ही स्तरांवर लाभ होत असतो. कमकुवत मनाचे लोकच अश्रू ढाळतात असे नाही, किंवा जे अश्रू ढाळतात ते कमकुवत असतात असेही नाही. त्यामुळे रडण्याचा संबंध कमकुवत वृत्तीशी लावणे हे मुळातच चूक आहे. भावना प्रत्येकाला असते, कोणी व्यक्त करतात तर कोणी अव्यक्त राहणे पसंत करतात. मात्र भावनांचा वेळोवेळी निचरा व्हायला हवा, अन्यथा भावनांचा विस्फोट होऊन विपरीत परिणाम होऊ शकतो. विशेषतः दुःख मनात साचून राहिले तर शारीरिक व्याधी जडू लागतात. रडण्याने तणाव कमी होतो. एखाद्याच्या मनात खूप दुःख साचून असेल तर अशा व्यक्तीला खूप रडायला भाग पाडले जाते, बळे बळेच त्याला रडवले जाते. जेव्हा सगळ्या भावना गोठून जातात त्यावेळी रडल्यामुळे अश्रूंवाटे भावना वाहून जातात, मन शांत होते, मनावरचा ताण हलका होतो, श्वास मोकळा होतो, नवीन विचारांसाठी मार्ग खुला होतो. मन विचार भूतकाळात न अडकता भविष्याचा वेध घेऊ लागते. आयुष्य तणाव मुक्त होत असते. जोवर मनात विचारांचे चक्र सुरू असते तोवर आपल्याला शांत निद्रा सुद्धा लागत नाही. विचार करून करून मेंदू हा शिनला जातो आणि त्याने झोप लागते. तरी देखील सकाळी उठल्यावर रात्री मनावर असलेला ताण जाणवत राहतो. त्यामुळे झोपण्याआधी भावना विवश होऊन रडू आले तर मनसोक्त रडून घ्यावे. विचारांचे दडपण मनावर राहत नाही. मेंदू आणि मन शांत होते आणि क्षणार्धात आपल्याला शांत चित्ताने झोप लागते. रडण्याने तुमच्या डोळ्यांचे तसेच मेंदूचे आरोग्य सुधारते. रडताना अश्रू बाहेर येतात तेव्हा डोळ्याच्या आत बसलेले अनेक बॅक्टेरिया बाहेर पडतात. अश्रू डोळ्यांमध्ये लपलेले अस-, लपलेले अनेक प्रकारचे जंतू काढून टाकतात. त्यामुळे डोळे हे सतेज होतात. मात्र सतत रडल्याने या राह-, सतत रडत राहिल्याने या उलट सुद्धा विपरीत परिणाम घडू शकते. ते म्हणजे मनावर आणि मेंदूवर त्याचा परिणाम होऊन जीवन नीरस वाटू लागतं. म्हणून अति रडणे आणि अति हसणे सुद्धा वाईटच आहे. मनावरचा अतिरिक्त ताण घालवण्यासाठी रडणे फायदेशीर ठरते. रडण्यामुळे भीती निघून जाते, आत्मविश्वास वाढतो आणि येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी मन सज्ज होते. मन तणावग्रस्त असताना रडण्याने मेंदूचा दाब दूर होतो आणि शरीरात ऑक्सिटोसिन आणि एंडोर्फिन रसायने बाहेर पडतात. त्यामुळे मूड बदलतो आणि मानसिक दबाव आणि वेदना कमी होण्यास मदत होते. रडण्याचे वेगवेगळे जगविख्यात टेनिस प्लेयर रॉजर फेडरर निवृत्तीच्या दिवशी मन मोकळेपणाने रडला. त्या रडण्याने बराच भावना दडलेल्या होत्या. निवृत्तीचे दुःख, आजवर कमावलेले नाव, यश, प्रसिद्धी आणि खेळाच्या आठवणी, टेनिस खेळावरचे प्रेम, लोकांचा प्रतिसाद आणि प्रतिस्पर्धी राफेल नदाल याची उत्स्फूर्त दाद, या सगळ्याच गोष्टींमुळे भारावलेला फेडरर भाव विवश होऊन जगासमोर रडला होता. त्याला पाहून लोकांनाही अश्रू अनावर झाले. मात्र हे रडणे भावनिक असून त्यात भावनिक बंध होता. त्यामुळे रडण्याचे अनेक वेगवेगळे कारण असले तरी मनावरचे मळब दूर होते, हेच त्याचे फलित आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामी माऊली सर्व काही ठीक करत असते. फक्त स्वामींचे नामस्मरण तुम्ही करत राहा, स्वामींची भक्ती तुम्ही करत राहा. स्वामी महाराज नेहमी तुमच्या पाठीशी राहतात. स्वामी माऊली म्हणतात की हम गया नहीं जिंदा है, हे वाक्य तुम्ही फक्त लक्षात ठेवा.
माणसाला खूप काही हवं असतं, पण नेमकं काय तेच माहिती नसतं. तुम्ही तुमचे ध्येय निश्चित करा, नक्कीच तुम्हाला ते मिळण्या वाचून राहणार नाही. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू खूप नशीबवान आहेस, तू तुझ्या समोर हा संदेश आला आहे. माणूस मनातून उतरतो तो कायमचाच, पुन्हा माघारी यायला ना खिडकी असते ना शिडी ना मनाचे दरवाजे. त्यामुळे तू चांगलं राहा आणि चांगले जग. एकांतातच मी स्वतःला भेटतो, एकवटतो, विखुरतो, सावरतो, डोळ्यात स्वतःचे चित्र सामावतो, हसतो कधी कधी मनसोक्त रडतो. फक्त एकांतातच मी स्वतःला गवसतो. जसे पाण्यात स्वच्छ पाण्यामध्ये आपले प्रतिबिंब दिसते, तसेच बाळा शांत मनामध्ये तुला माझे प्रतिबिंब दिसेल. तू तुझे मन शांत ठेव आणि शांत चित्तातच मला तू शोध, नक्कीच मी तुला मिळणार आणि कायम तुझ्या पाठीशी असणार. कोणी तुम्हाला म्हणत असेल, अरे तू काय सारखं रडत बसतो, काय रडत बसतो, तर तुम्ही म्हणा, हो मी रडतो, कारण काही गोष्टी मनात साठल्या की खूप त्रास होतो, कारण सगळ्या गोष्टी विरुद्ध होत असल्या की सहन होत नाही. काही आठवणी असतात ज्या अश्रू थांबू देत नाहीत. काही रडल्याने मन हलकं होतं, त्रास कमी होतो, राग शांत होतो. रडण्याने कोणी वीक होत नाही रे, म्हणून मोकळे व्हा रडून आणि नंतर एक स्माईल द्या, कारण तुम्ही डिझर्व करता आणि परत तुम्ही रिस्टार्ट करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू घाबरू नकोस, तू हार मानू नकोस. डोळ्यातून अश्रू येण्याचा आणि मनातल्या भावभावनांचा निकटचा संबंध असतो. कधी अति दुःखामुळे तर कधी अति आनंदामुळे अश्रू येतात. एखाद्या गोष्टीमुळे, घटनेमुळे, बोलण्यामुळे दुःख झाले तर लगेच आपले डोळे पाणावतात. रडणे ही कमजोर असल्याचे प्रतीक नसून दुःख व्यक्त करण्याचे माध्यम आहे. अश्रूंना मोकळी वाट करून देणे काही गैर नाही, परंतु तो रडतो म्हणजे तो खूप कमजोर असल्याचा समज समाजामध्ये झालेला आहे, हा चुकीचा आहे. अश्रू हे भावना व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. भावना व्यक्त न करणे किंवा रडून मोकळे न होणे मानसिक आरोग्यासाठी अपायकारक ठरू शकते. त्यामुळे अश्रू मोकळे केले तर मानसिक ताणतणाव कमी होते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला आतून दाटून येईल, तुम्हाला असं वाटेल की आता मन मोकळे करण्याची गरज आहे, तेव्हा तुम्ही इतर दुसऱ्याकडे न जाता, इतरांचा खांदा न शोधता स्वामी माऊलींचे चरण शोधा. स्वामी माऊलींच्या चरणी सर्व निशंक सोपवा आणि मन मोकळे तुम्ही रडून घ्या आणि परत तुम्ही रिस्टार्ट करा, पुनश्च श्री गणेशा करा आणि पहा स्वामी माऊली नक्कीच तुमची साथ देणार आणि तुमची प्रत्येक इच्छा, प्रत्येक संकटे, प्रत्येक दुःखही पूर्ण होणार. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबून मी स्वामींचा सच्चा भक्त श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ.